नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. 10 मे 2024 शुक्रवारचा दिवस. या दिवशी आलेली आहे अक्षय्य तृतीया. अखातीज किंवा आखाजी या नावांनी ओळखली जाणारी अक्षय्य तृतीया 3.5 मुहूर्तांपैकी पूर्ण एक असा शुभ मुहूर्त असते. या दिवशी आपण बऱ्याचशा चांगल्या गोष्टी करू शकतो, ज्याचं अक्षय पुण्य आपल्याला मिळतं आणि तेच आपल्याला प्रत्येक अडीअडचणींमध्ये कामात पडतं. म्हणून या दिवसाचा आपण जास्तीत जास्त फायदा घेतला पाहिजे. म्हणजेच काय, या दिवशी आपल्याला चांगल्या गोष्टी स्वीकारून वाईट गोष्टींचा त्याग करायचा असतो. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अक्षय्य तृतीयेच्या निमित्ताने धनप्राप्तीसाठी एक महत्त्वाचा उपाय सांगणार आहे, जो अतिशय अचूक आहे. त्याचबरोबर तुमच्या आयुष्यात खूप अडचणी वाढल्या असतील, दुर्भाग्य तुमचा पिच्छा सोडत नसेल, म्हणजे कोणत्याही अशा गोष्टी असतील की त्या तुम्हाला तुमच्या जीवनात भरपूर त्रास देत असतील आणि त्यामुळे तुम्ही दुःखी असाल, तर अक्षय्य तृतीयेच्या निमित्ताने तुम्ही हा उपाय करायचा आहे. अशा पद्धतीने दोन उपाय आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा जय माता दी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मी तुम्हाला अक्षय्य तृतीयेच्या निमित्ताने तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये जे काही प्रश्न विचारले होते आणि ज्या प्रश्नांचं उत्तर तुम्हाला अपेक्षित होतं तर त्या प्रश्नांची उत्तरं देते. आणि तुमच्यापैकी कुणी नवीन आलेलं असेल, म्हणजे पहिल्यांदाच आपले व्हिडिओ बघत असतील, त्यांनासुद्धा हेच प्रश्न असतील तर या व्हिडिओच्या निमित्ताने तुम्हा सर्वांना त्या प्रश्नांची उत्तरं मिळून जातील. तर तुमच्यापैकी काही जणांचा प्रश्न असा होता की जर कोणी विदेशात राहत असेल किंवा ज्यांना अगदीच ही पूजा अर्चा करण्याला वेळ नसेल, अक्षय्य तृतीयेला आपण जे काही करतो ते, तर विदेशात असणाऱ्यांना साहजिक आहे कदाचित मातीची भांडी मिळणार नाहीत जी आपल्याला अक्षय्य तृतीयेसाठी लागतात. जर तुम्हाला हे करणं शक्य झालं नाही तर तुम्ही अक्षय्य तृतीयेच्या दिवशी फक्त एका अक्षय पात्राची पूजा केली तरीसुद्धा चालेल. अक्षय पात्राची पूजा कशी करायची याचा सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनेलवर अगदी 2 दिवसापूर्वीच आलेला आहे, तुम्ही तो बघू शकता. किंवा इथेही मी तुम्हाला हे सांगते की एका तांब्याच्या तांब्यात तुम्हाला फक्त तांदूळ किंवा एखादं धान्य भरायचं आहे आणि त्या तांब्याची तुम्हाला अक्षय पात्र म्हणून पूजा करायची आहे. बाकी याच्यावर तुमचे अजून काही प्रश्न असतील तर नक्की तुम्ही तो व्हिडिओ बघा, त्या व्हिडिओमध्ये तुमच्या शंकांचं नक्कीच समाधान होईल. तर ज्यांना असा वेळ नाही किंवा मग ज्यांच्याकडे ही भांडी मिळणार नाहीत अक्षय्य तृतीयेसाठी लागतात ती करा आणि केळी, तर त्यांनी फक्त अक्षय पात्राची पूजा करावी आणि नंतर त्या तांब्यामधलं जे काही धान्य असेल तर ते तुम्ही स्वतः स्वयंपाकासाठी वापरू शकता किंवा मग बाहेर तुम्हाला कुणाला दान करणं शक्य झालं त्या धान्याचा काही पदार्थ बनवून तर तसंही तुम्ही करू शकता. तर मग तुमच्या सोयीनुसार तुम्ही त्या धान्याचं काय करायचं ते ठरवू शकता, कारण अक्षय्य तृतीयेच्या दिवशी दानधर्म करण्याला सुद्धा विशेष महत्त्व आहे. आता यातला दुसरा प्रश्न काही जणांचा असा होता की घरामध्ये कुणाचं नुकतंच निधन झालेलं असेल किंवा मग आपल्या घरात कोणी वारलेलं आहे पण त्याचं वर्षश्राद्ध अजून झालेलं नाहीये, तर अशा व्यक्तींच्या नावाने कराकेळी पूजली तर चालेल का? तर यंदा चालणार नाही. तुम्हाला वर्षश्राद्ध झाल्याशिवाय पितरांच्या नावाने आपण वर्षभरामध्ये जे काही करत असतो, म्हणजे भाद्रपद महिन्यामध्ये पितृपक्ष येत असतो तेव्हा आपण पितरांच्या नावाने नैवेद्य वगैरे अर्पण करतो किंवा पितरांचं पान ठेवतो, त्यांच्या नावाने त्या तिथीच्या दिवशी पितृश्राद्ध घालतो आणि अक्षय्य तृतीयेच्या निमित्ताने सुद्धा त्या पितरांची पूजा केली जाते, कराकेळी भरून ठेवली जाते. तर हे जे काही विधी असतात ते आपल्याला वर्षश्राद्ध झाल्यानंतरच करायचे असतात. त्यामुळे तुमच्या घरामध्ये यंदाच्या वर्षी म्हणजे 2024मध्ये आत्ता कुणी वारलेलं असेल किंवा 2023मध्ये सुद्धा कोणी वारलेलं असेल पण त्याचं वर्षश्राद्ध अजून काही झालं नाही, तर मग त्या व्यक्तींसाठी तुम्ही ती पूजा करायची नाही. आणि अर्थातच आपल्या घरातलंच जेव्हा एखादं व्यक्ती वारतं म्हणजे निधन पावतं तर मग आधीच्या व्यक्तींसाठी आपण जी काही पितरांची पूजा करतो ती सुद्धा आपल्याला यंदाच्या वर्षी चालणार नाही. कारण घरामध्ये जेव्हा एखाद्याचं निधन झालेलं असतं तर त्या संपूर्ण वर्षामध्ये आपल्याला कोणतीच कार्य करायची नसतात. तर मग हा नियम तुम्हाला पाळायचा आहे. आता काही जणांचा असा प्रश्न होता की समजा गावाकडे आपल्या कराकेळीचं पूजन होत असेल, घरी कोणी तुमच्या सासूबाई वगैरे राहत असतील किंवा तुमचं काही कुटुंब गावाकडे राहतं, तुम्ही शहरी भागात राहतात किंवा मग तुम्ही तुमचं मूळ गाव सोडून दुसरीकडे राहतात, पण तुमच्या कोणत्या तरी एका घरी ही कराकेळीची पूजा होते किंवा पितरांच्या नावाने पान अक्षय तृतीयेच्या दिवशी ठेवलं जातं, तर मग तुम्ही सुद्धा ते सेपरेट करायचं का? जेव्हा तुमचं कुटुंब फक्त काही कामानिमित्त सेपरेट राहतं, म्हणजे नोकरीनिमित्त म्हणा किंवा काही कामानिमित्त म्हणा, तुम्ही दुसऱ्या ठिकाणी स्थायिक झाला आहात, बाकी तुमच्या चुली सेपरेट होण्याचं दुसरं काहीच कारण नाहीये, तुम्ही विभक्त झालेले नाहीयेत, तर मग अशा वेळेस तुम्ही एका कुटुंबाकडे जरी हा विधी केला तरीसुद्धा चालेल. बाकीच्यांनी फक्त रोजच्याप्रमाणे देवपूजा करावी, देवांना नैवेद्य दाखवावा, अक्षय पात्राची पूजा करावी, तर अशा पद्धतीने तुम्हाला अक्षय तृतीया साजरी करता येईल. आता यानंतर काहींचा प्रश्न असा होता, जर आम्हाला घरामध्ये ही पूजा करता आली नाही तर अजून काही पर्याय सुचवा. तर मग तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी काय करू शकता, मातीचं एक भांडं घ्या, त्याच्यामध्ये पाणी भरा, त्याच्यावर तुम्ही एखादा नारळ ठेवू शकता. म्हणजे मातीचा तुम्ही कलश तयार करून पुन्हा त्या मातीच्या भांड्याला तुम्ही एखादा लाल पिवळ्या रंगाचा धागासुद्धा बांधू शकता त्याच्या त्या गोलाकार भागाच्या ठिकाणी, आणि त्या मातीच्या भांड्यावर तुम्ही स्वस्तिक चिन्ह काढू शकता. अशा पद्धतीने एक अक्षय कलश आपला तयार होऊ शकतो आणि असा अक्षय कलश तुम्ही पाण्यामध्ये विसर्जित करू शकता, म्हणजेच पाण्यामध्ये तो दान करू शकता. बघा, तुम्हाला यापैकी जो पर्याय व्यवस्थित वाटेल तो तुम्ही करा, किंवा मग एखाद्या ठिकाणी तुम्ही मातीचं भांडं पाण्याने भरून दानसुद्धा करू शकता. तर दान कसं करायचं, जसं की एखाद्या मंदिरात वगैरे तुम्हाला हे मातीचं भांडं पाण्याने भरून ठेवता येईल किंवा पानपोई म्हणून कुठे जर तुम्हाला मातीचा हंडा, मातीची कळशी किंवा मातीचा रांजण, डेरा आपण जे काही म्हणतो तर ते अशा पद्धतीने तुम्हाला देता येईल. आणि आता सध्या तुम्हाला तुमच्या भावकीमध्ये सूतक चालू असेल तर मग तुम्हाला यंदा अक्षय तृतीया साजरी करता येणार नाही, कारण भावकीमध्ये किंवा आपल्या संपूर्ण वाड्यामध्ये जेव्हा सूतक असतं तेव्हासुद्धा आपण कोणत्याही प्रकारचे सणवार साजरे करत नाही, त्यांच्या दुःखामध्ये आपण सामील असतो. त्यामुळे मग यंदाच्या वर्षी तुम्ही अक्षय तृतीया नाही केली तरीसुद्धा चालेल. अक्षय तृतीया जरी 3.5 मुहूर्तांपैकी पूर्ण एक असा शुभ मुहूर्त असला तरी पण यंदाच्या म्हणजे 2024 या वर्षामध्ये अक्षय तृतीयेच्या दिवशी वास्तुशांती आणि भूमिपूजन हे मुहूर्त नसल्यामुळे यापैकी तुम्ही कोणतंही काम अक्षय तृतीयेच्या दिवशी करू शकत नाही. तुम्ही या गोष्टींसाठी दुसरा मुहूर्त शोधू शकता आणि त्या दिवशी तुमच्या नवीन घराची वास्तुशांती असेल किंवा काही नवीन जागा तुम्ही घेतली असेल तिचं भूमिपूजन तुम्हाला करायचं असेल तर तेव्हा तुम्ही ते करू शकता. जर तुम्हाला पौर्णिमेप्रमाणे अक्षय तृतीयेला सत्यनारायण करण्याची इच्छा असेल तर तो तुम्ही नक्कीच करू शकता. बाकी तुमचं नवीन घर झालेलं आहे म्हणून आणि अक्षय तृतीया आहे म्हणून तुम्हाला नवीन घरात सत्यनारायण करायचा असेल तर मात्र तो तुम्ही या दिवशी करायचा नाही. त्यासाठी तुम्हाला दुसरा मुहूर्त पाहायचा आहे आणि तेव्हाच वास्तुशांतीच्या निमित्ताने तुम्ही छोटा मोठा तुम्हाला जसा सत्यनारायण करायचा आहे, जशी पूजा करायची आहे ती तुम्ही पार पाडू शकता. तर तुम्ही विचारलेल्या बऱ्यापैकी प्रश्नांची उत्तरं मी दिली आहे. आता धनप्राप्तीसाठी अक्षय तृतीयेच्या दिवशी कोणता उपाय आपल्याला करायचा आहे तेही सांगते. तर अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही जी काही पूजा करणार आहात तुमच्या पद्धतीने तर त्या पूजेमध्येच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला 5 रुपयाचं एक नाणं लागणार आहे. ते नवंच असावं असा आग्रह नाही, तुम्हाला जुनं मिळेल, जसं आहे तुमच्याकडे 5 रुपयाचं नाणं तसं तुम्ही ते घेऊ शकता. जसं आपण एखाद्या देवाच्या मूर्तीला स्नान घालतो त्याच पद्धतीने आपल्याला या 5 रुपयाच्या नाण्याला सुद्धा व्यवस्थित धुवून घ्यायचं आहे, त्याला सुद्धा स्नान घालायचं आहे. त्यानंतर स्वच्छ कपड्याने हे 5 रुपयाचं नाणं पुसून घ्यायचं. धनप्राप्तीसाठी आपण हा उपाय करतोय तर मग पैशापाशीच पैसा जातो असं म्हटलं जातं, पैसा पैशाकडे आकर्षित होतो, म्हणून या पैशाचं प्रतीक म्हणून आपण एक 5 रुपयाचं नाणं इथे घेतलेलं आहे आणि त्याला स्नान घातलेलं आहे. तर हा स्वच्छ धुवून आणि पुसून घेतलेला 5 रुपयाचा कॉईन म्हणजे 5 रुपयाचं नाणं आपल्याला पूजेमध्ये ठेवायचं आहे. हवं तर तुम्ही एखाद्या वाटीमध्ये थोडेसे तांदूळ घेऊ शकता आणि त्याच्यावर ते 5 रुपयाचं नाणं ठेवू शकता. या 5 रुपयाच्या नाण्याला तुम्हाला एक हळदीचा टिपका लावायचा आहे, कुंकू लावायचं नाही, फक्त हळदीचा टिपका लावायचा आणि त्यानंतर एक तुळशीपत्र तुम्हाला या 5 रुपयाच्या नाण्यावर वाहायचं आहे. त्यानंतर तुम्हाला म्हणजे तुम्ही हा उपाय कशासाठी करत आहात ती मनोमन इच्छा तुमची दोन्ही हात जोडून व्यक्त करायची आहे. संपूर्ण तुमच्या पूजेला आणि या 5 रुपयाच्या नाण्याला तुम्हाला तुपाच्या दिव्याने ओवाळायचा आहे. तूप तुमच्याकडे नसेल तर तुम्ही जो दिवा देवपूजेमध्ये लावलेला आहे तर त्या दिव्याने ओवाळलं तरीसुद्धा चालेल. अशा पद्धतीने त्या पूजेमध्ये दिवसभर तुम्हाला तो 5 रुपयाचा ठोकळा किंवा 5 रुपयाचं नाणं राहू द्यायचं आहे.
त्यानंतर संध्याकाळी जेव्हा दिवे लागणीची वेळ होते, म्हणजे संध्याकाळची देवपूजा आपण करत असतो, त्यावेळेला तुम्हाला काय करायचं आहे, ते 5 रुपयाचं नाणं घेऊन जवळच्या एखाद्या मंदिरात जायचं आहे. भलेही ते विठ्ठलाचं मंदिर असेल किंवा जे काही मंदिर असेल, शक्यतो विठ्ठलाचं असेल, भगवान श्रीहरी विष्णूंचं मंदिर असेल, कृष्णाचं मंदिर असेल तर तिथे तुम्ही गेलात तर उत्तम, पण नसेल तर एखाद्या देवीच्या मंदिरात गेला, गणपतीच्या मंदिरात गेलात किंवा जे मंदिर तुमच्या घरापासून अगदी जवळ असेल त्या मंदिरात तुम्ही जायचं आहे आणि त्या मंदिराच्या दानपेटीमध्ये किंवा मग त्या मंदिरात देवासमोर तुम्हाला हे 5 रुपयाचं नाणं अर्पण करायचं आहे. तिथे सुद्धा तुम्हाला तुमची ही इच्छा सांगायची आहे. आणि त्यानंतर घरी येताना तुम्हाला एक हळकुंड दुकानातून विकत घेऊन यायचं आहे आणि ते तुमच्या घरी आल्यानंतर तुमच्या पूजेच्या स्थळी व्यवस्थित ठेवायचं आहे. अक्षय्य तृतीया संपली की दुसऱ्या दिवशी म्हणजे शनिवारी तुम्ही ती हळदीची जी काही गाठ असेल, म्हणजे आपण विकत आणलेलं जे काही हळकुंड असेल, लेकूरवाळं हळकुंड जे म्हणजे एकाला एक फुटलेलं असतं ते, तर ते एखाद्या पिवळ्या कपड्यामध्ये गुंडाळायचं आणि आपल्या तिजोरीमध्ये सुरक्षितपणे ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर जोपर्यंत ते हळकुंड व्यवस्थितपणे राहतं तोपर्यंत तुमच्या कपाटातच राहू द्या आणि जेव्हा तुम्हाला असं वाटेल की त्याला आता कीड लागते किंवा ते खराब व्हायला लागलेलं आहे तेव्हा तुम्ही ते हळकुंड पाण्यामध्ये प्रवाहित करून देऊ शकता किंवा मग मातीमध्ये पुरून दिलं तरीसुद्धा चालेल. मातीमध्ये म्हणजे तुम्ही नंतर ते तुळशीच्या कुंडीमध्ये जरी पुरून दिलं तरीसुद्धा चालतं, तसंही आपण ते भगवान श्रीहरी विष्णूंच्या नावानेच आपल्या तिजोरीमध्ये ठेवलं होतं. तर अक्षय तृतीयेच्या निमित्ताने धनप्राप्तीसाठी करण्याचा हा एकदम अचूक असा उपाय आहे. या उपायामुळे तुम्हाला धनप्राप्तीचे अजून मार्ग खुले होतील. तुम्हाला कायम आर्थिक अडचणी सतावत असतील तर त्यासुद्धा मिटून जातील. तुमचे पैसे कुठे अडकलेले असतील तर तेही तुम्हाला लवकरात लवकर मिळून जातील किंवा मग आलेला पैसा तुमच्याकडे टिकत नसेल तर तो सुद्धा व्यवस्थितपणे खर्च होत जाईल. अर्थातच तुम्हालाही तुमच्यावर नियंत्रण ठेवावं लागेल, कुठे पैसा खर्च केला पाहिजे, कुठे तो वाचवला पाहिजे, काटकसर कुठे केली पाहिजे. तर काही गोष्टी आपल्याही हातात असतात, पण आपल्या कष्टाला किंवा आपण जे काही करत आहोत तर आपल्या कर्मांना नशिबाची सुद्धा साथ मिळावी म्हणूनच 3.5 मुहूर्तांपैकी पूर्ण एक शुभ मुहूर्त असणारी अक्षय्य तृतीया आपल्याला या पद्धतीने सत्कारणी लावायची आहे आणि धनप्राप्तीसाठी असणारा हा अचूक उपाय करून पाहायचा आहे. तर आपला दुसरा उपाय असणार आहे दुर्भाग्यापासून पिच्छा सोडवण्यासाठी. म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये जर सतत काही अडचणी चालू असतील, त्या अडचणींचा आपल्याला खूप जास्त त्रास होतोय, त्यामुळे आपण दुसरं काहीच करू शकत नाहीये किंवा त्या अडचणींमुळे आपली परिस्थितीच जर सुधारत नसेल किंवा मग कधीकधी काही अडचणी आपल्याला इतक्या त्रास देतात की त्या अडचणींमुळे आपल्याला दुसरं काहीच सुचत नाही, त्याच अडचणींच्या छायेमध्ये आपण जगत असतो. तर अडचण तुमची कोणत्याही प्रकारची असो, पण ती कायमची नष्ट व्हावी असं तुम्हाला वाटत असेल तर अक्षय तृतीयेच्या दिवशी संध्याकाळी तुम्हाला एक उपाय करायचा आहे. संध्याकाळी म्हणजे जेव्हा सूर्य मावळतो अगदी त्या वेळेला तुम्ही हा उपाय केला तरीसुद्धा चालेल.
तर तुम्हाला काय करायचं आहे, गव्हाच्या पिठाच्या 7 पुऱ्या तयार करायच्या आहे. हवं तर तुम्ही जेव्हा अक्षय तृतीयेचा स्वयंपाक करतात तेव्हा दुपारीच हे सगळं तयार करून ठेवलं तरीसुद्धा चालेल, किंवा तुम्हाला शक्य असेल की सूर्यास्ताच्या अगोदर तुम्ही हे सगळं तयार करू शकाल तर तेव्हा तुम्ही करू शकता. तर गव्हाच्या पिठाच्या 7 पुऱ्या तयार करायच्या आणि त्या तुम्हाला कडू तेलामध्ये तळायच्या आहे. तुमच्याकडे जर मोहरीचं तेल असेल तर त्यात तुम्ही तळा, किंवा मग या पुऱ्या तळण्यापुरतं तुम्ही म्हणजे आपलं नेहमीचं तेल वापरलं, रिफाईंड ऑइल, त्यामध्ये थोडीशी मोहरी टाकली तर मग नक्कीच ते तेल कडू होईल आणि अशा तेलामध्ये तुम्ही जरी त्या पुऱ्या तळलात तरीसुद्धा चालेल. मग नंतर तुम्ही ते कडू तेल जे आहे ते टाकून द्यावं लागेल, तुम्हाला ते परत स्वयंपाकामध्ये वापरता येणार नाही. तर बघा, तुम्हाला मग मोहरीचं तेल आणणं शक्य झालं तर ते आणा, नाहीतर मग अशा पद्धतीने आपल्याच आपण जे नेहमी तेल वापरतो त्यामध्ये मोहरी टाकून त्यात त्या पुऱ्या तळा. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, 7 रुईची फुलं घ्यायची आहेत. आपली पांढरी रुई असते तिची फुलं घेतली तरीसुद्धा चालतील, किंवा मग थोडीशी निळसर रुई असते तिची फुलं घेतली तरीसुद्धा चालेल. तर बऱ्याच जणांना रुई म्हणजे काय ते कळायचं नाही. तर रुईला बरीचशी नावं आहेत, जसं की आकडा किंवा मंदार. ज्या रुईच्या झाडामधून असं बघा एखादं पान वगैरे तोडलं तर चीक निघतो आणि त्या रुईची फुलं हनुमानांना वाहिली जातात किंवा मग महादेवाच्या पिंडीवर म्हणजे ज्याला आपण शिवलिंग म्हणतो तर त्याच्यावर सुद्धा वाहिली जातात. बऱ्याचशा कामांसाठी रुईच्या फुलांचा वापर होतो. तर मग अशी रुईची तुम्हाला 7 फुलं घ्यायची आहे, कुंकू घ्यायचं आहे आणि तुम्हाला पिठापासून एक दिवासुद्धा तयार करायचा आहे. तुम्ही पुरीसाठी जे पीठ मळलेलं असेल तर मग त्याच पिठाचा तुम्ही एक दिवा तयार करायचा आहे आणि त्या दिव्यामध्ये तुम्हाला एक सिंगल वात लावायची आहे आणि मोहरीचं तेल तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे. आता पुन्हा तोच प्रश्न, मोहरीचं तेल नसेल तर काय करायचं, त्या आपल्या साध्या तेलामध्ये तुम्ही थोडीशी मोहरी टाकू शकता. झाला आपला मोहरीच्या तेलाचा दिवा. म्हणजे आपल्याला काही पण करून दिवा असेल तर तो सुद्धा कडू तेलाचा लावायचा आहे, कारण आपण या ज्या वाईट गोष्टी आहेत त्या नष्ट करायला निघालो आहोत किंवा वाईट गोष्टींचा एक प्रकारे आपल्याला त्याग करायचा आहे, आपल्या आयुष्यातून त्या दूर निघून जाव्यात म्हणून आपण हा उपाय करतोय. म्हणून पुऱ्यासुद्धा कडू तेलातल्याच तळलेल्या हव्यात आणि दिवासुद्धा कडू तेलाचा हवा. त्याचबरोबर तुम्हाला अजून एक महत्त्वाची गोष्ट घ्यायची आहे, ती म्हणजे थोडंसं कुंकू. चिमूट 2 चिमूट तुम्ही कुंकू घ्यायचं आहे आणि अजून एक म्हणजे छोटा एक गुळाचा तुकडा घ्यायचा आहे. हवं तर मग तुम्ही पुऱ्या तयार करत असतानाच पिठामध्येच थोडासा गूळ मिक्स करून तशा पुऱ्या तयार करा किंवा मग साध्या पुऱ्या तुम्ही तळलेल्या असतील कडू तेलामध्ये तर एखादा गुळाचा तुकडासुद्धा त्या ताटामध्ये किंवा त्या पत्रावळीवर ठेवायला विसरू नका. तर लक्षात ठेवा, तुम्हाला हे सगळं जे साहित्य आहे म्हणजे तेलात तळलेल्या 7 पुऱ्या, 7 रुईची फुलं, त्याचबरोबर कुंकू, पिठाचा दिवा आणि गुळाचा एक तुकडा, तर हे सगळं तुम्हाला केळीच्या पानावर ठेवायचं आहे किंवा एरंडाचं पान असतं त्याच्यावर तुम्ही ठेवू शकता किंवा मग अक्षय तृतीयेच्या निमित्ताने तुम्ही जर पत्रावळ्या वगैरे तुमच्या घरी आणलेल्या असतील तर त्या पत्रावळीवर तुम्हाला हे ठेवायचं आहे. म्हणजे त्यासाठी तुम्हाला स्टीलचं ताट वगैरे वापरायचं नाही आहे. तुम्ही पानांची पत्रावळी घेऊ शकता किंवा आजकाल ज्या थोड्याशा कागदी प्लॅस्टिक टाईप पत्रावळ्या मिळतात त्याच्यावर जरी तुम्ही हे सगळं साहित्य ठेवलं तरीसुद्धा चालेल. आणि हे सगळं साहित्य घेऊन तुम्हाला कुठे जायचं आहे तर जिथे एकापेक्षा जास्त रस्ते एकत्र येऊन मिळतात, 3 रस्ते असतील, 4 रस्ते असतील किंवा मग 2 रस्ते जिथे एकत्र मिळतात, ज्याला आपण गावाची शिव वगैरे म्हणतो, किंवा मग जसं मी तुम्हाला सांगितलं की जिथे अनेक रस्ते एकत्र येऊन मिळतात त्या ठिकाणी तुम्हाला हे सगळं ठेवून द्यायचं आहे आणि पुन्हा मागे वळून बघायचं नाही आहे. हे ठेवत असताना तुमच्या मनामध्ये जे काही चालू आहे की कशासाठी तुम्ही हा उपाय केलेला आहे ते सगळं एकदा तिथे सांगा. तो दिवा तिथे प्रज्वलित करून ठेवा आणि शक्यतो ते ठेवताना अशा पद्धतीने ठेवा की कुणी ते ओलांडलं नाही पाहिजे. म्हणजे तुम्ही जरी तुमचं दुर्भाग्य नष्ट करायला निघाला आहात किंवा त्यासाठी हा उपाय करायला निघाला आहात, पण मग त्याचा जो काही अपाय आहे तो दुसऱ्याला होता कामा नये. त्यामुळे ठेवताना सुद्धा अशा ठिकाणी ठेवा की शक्यतो कुणी ते ओलांडलं नाही पाहिजे, एवढी एक काळजी घ्या. आणि परत त्या सगळ्या साहित्याकडे मागे वळून न बघता तुम्हाला सरळ तुमच्या घरी यायचं आहे, इतर कुठेही वळायचं नाही. आणि आल्या आल्या तुम्हाला सर्वप्रथम हात धुवायचे आहे, तुमचे पायसुद्धा धुवायचे आहे किंवा डायरेक्ट तुम्ही आंघोळ करू शकता आणि त्यानंतर देवाचं दर्शन करून तुम्ही तुमच्या रोजच्या कामाला लागू शकता. अशा पद्धतीने अक्षय्य तृतीयेचा हा अतिशय उत्तम असा उपाय आहे. या दिवशीच आपण हा उपाय का करायचा, कारण आपल्याला चांगल्या गोष्टी स्वीकारायच्या असतात, वाईट गोष्टींचा त्याग करायचा असतो आणि मेन म्हणजे या दिवशी आपण आपल्या पितरांच्या नावाने सुद्धा कार्य करत असतो किंवा काही दोष आपल्याला घालवायचे असतील तर त्याचे विधीसुद्धा अक्षय्य तृतीयेच्या निमित्ताने केले जातात. तर त्या निमित्ताने तुम्ही हा एक उपाय करून बघा आणि त्याचा तुम्हाला काय प्रभाव पडतो हे तुम्ही स्वतः अनुभवाल, कारण खूप अचूक असा आणि जुन्या काळापासून चालत आलेला उपाय आहे. यामध्ये आपण कुणाला त्रास होईल अशी एकही गोष्ट करत नाहीये, एकदम सात्विक असा तोडगा आहे. अक्षय्य तृतीयेला नक्की करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जी काही माहिती दिली ती जर तुम्हाला उपयोगाची वाटली असेल तर तुमच्या मित्रपरिवारासोबत, तुमच्या कुटुंबासोबत तुम्ही ती नक्की शेअर करा, म्हणजे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना पाठवा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी तसेच ऐकण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. धन्यवाद. तुम्हा सर्वांना अक्षय तृतीयेच्या खूप साऱ्या शुभेच्छा.